आंतरवालीला जायला ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण जातय सांगा सर्व्या जणी ग. आंतरवालीला जायला ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. आंतरवालीत माझे भाऊ न जरांगे पाटील त्याचं नाव. आंतरवालीत माझे भाऊ न जरांगे पाटील त्याचं नाव. आंतरवाली जायला ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतय सांगा सर्व्या जणी ग. आंतरवाली जायला ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतय सांगा सर्व्या जणी ग. जरांगे पाटील जलमले वागण अन्नाचा त्यानं केला त्याग. जरांगे पाटील जलमले वागण अन्नाचा त्यानं केला त्याग. आरक्षणाच्या लागले माग, आरक्षणाच्यात लागले माग. आंतरवाली जायाचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. आंतरवालीला जायाचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. जरांगे भाऊचे लंबे लंबे हातन 1.5 कोटी मराठा आंतरवालीत. जरांगे भाऊचे लंबे लंबे हातन 1.5 कोटी मराठा आंतरवालीत. आंतरवाली जायाचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. आंतरवालीला जायाचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. आमची मराठ्याची जातन आरक्षण घेऊ हातू हात. आमची मराठ्याची जातन आरक्षण घेऊ हातू हात. आंतरवालीला जायचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. आंतरवालीला जायचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. दिल्लीला आपल्याला जायचंय कधी न कुठं गेले तर नरेंद्र मोदी. दिल्लीला आपल्याला जायचंय कधी न कुठं गेले तर नरेंद्र मोदी. devendra fadanvis एकनाथ शिंदेन आरक्षण देतोय कधी ग, चला बयानो दिल्लीला जाऊ आधी ग. devendra fadanvis एकनाथ शिंदेन आरक्षण देतोय कधी ग, चला बयानो दिल्लीला जाऊ आधी ग. आंतरवाली जायचं ठरलंय माझ्या मनी ग, कोण कोण येतन सांगा सर्व्या जणी ग. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा.
कोटी मराठा.